वळूयात तासगावच्या बातमीकडे. तासगावमध्ये शिवसेना लाचारसेना झाली आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिथुन कांबळे यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केलाय. नगरपालिकेसाठी थेट नगराध्यक्ष पदाचे शिवसेनेचे उमेदवार मिथुन कांबळे यांनी भाजपमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर विजय सावंत आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवार सुभाष मीरा देवकुळे यांना जाहीर पाठिंबा दिला. पाठिंब्याचं पत्र खासदार संजय काका पाटील यांच्या उपस्थितीत दिलं. मात्र भाजपच्या हातात कमळ द्यायला राज्यात दोन नंबर असणारी शिवसेना इतकी लाचार अगतिक का झाली असावी? आता सेनेचे नगरसेवक पदासाठी रिंगणात असणारे उमेदवारही भाजपच्याच ओंजळीनं पाणी पितायत अशी चर्चा होतीये. महाराष्ट्रात भाजप शिवसेनेची सत्ता आली असली तरी तासगाव तालुक्यात अंतर्गत गटबाजीनं सेनेला ग्रासलं आहे. जुने नवीन कार्यकर्ते यांच्यात मेळ बसत नसल्यानं पक्ष सत्तेत असून नसल्यासारखा आहे. तासगावचा विचार करता आबाकाकांच्या तालुक्यात सेनेची काय अवस्था? कार्यकर्त्यांच्या अंगात हत्तीचं बळ असलं तरी शर्यत किड्यामुंग्याची सुरू आहे. तासगाव नगरपालिकेसाठी सेनेनं तासगावात पाच नगरसेवक पदासाठी तर एक थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिला होता. परंतु अचानक घुमजाव करत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार थेट भाजपमध्ये सामील झालेत आणि निष्ठावंत शिवसैनिक मात्र बदनाम झालाय. त्यात नुकतीच भाजपच्या कमळाला सोयीनुसार पदर असल्याची तिखट प्रतिक्रिया तासगावचे संपर्क प्रमुख बजरंग पाटील यांनी दिली होती आणि लगेच त्यांच्याच शिवसेनेच्या उमेदवारानं भाजपला पाठिंबा द्यावा ही निष्ठावंत शिवसैनिकांसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. कधीकाळी गद्दारांना त्यांची जागा शिवसेना स्टाईलने दाखवून द्या असा बाळासाहेबांचा आदेश असायचा. यावेळी मात्र शिवसेनेचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात यावर तासगावात शिवसेनेचं भवितव्य अवलंबून आहे.
आम्ही दिलेले उमेदवार हे तरुण, धडाडीचे आणि अभ्यासू उमेदवार आहेत. आज जनतेतून त्यांना फार मोठा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. खरं म्हणजे शिवसेना आणि भाजपची युतीची घोषणा ही मुंबईतून झाली, त्यानंतर झाल्याबरोबर इथल्याच भाजपच्या अध्यक्षांनी दुसरी घोषणा केली की त्याच्यामध्ये त्यांनी परस्पर जाहीर करून टाकलं की पलूस, कडेगाव आणि तासगाव नगरपालिका आम्ही स्वबळावर लढू आणि इतरत्र जमलं तर युती करू. थोडक्यात भाजपचा हा दुटप्पीपणा आहे. जिथं त्यांची ताकद कमी आहे, विटा, इस्लामपूर अन्य नगरपालिकेमध्ये, तिथं त्यांना शिवसेना सोबत पाहिजे आणि जिथं शिवसेनेला बरोबर घ्यायला पाहिजे तिथं जाणीवपूर्वक डावललं जाते. हा भाजपचा दुटप्पीपणा आहे आणि तो आता लोकांच्या समोर आलेला आहे. या ठिकाणी राज्यामध्ये जरी भाजप शिवसेनेचं सरकार असलं तरी आदरणीय शिवसेना आमचे अध्यक्ष उद्धव साहेबांनी कधीही सरकारमध्ये सामील आहेत, परंतु सरकार जमा न होता जनतेचे जे प्रश्न आहेत त्या त्या वेळेला जनतेची संपूर्णपणे त्या ठिकाणी बाजू घेतलेली.